नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. पीएमश्री जिल्हा परिषद हायस्कूलमध्ये स्टुडंट पोलीस कॅडेट कार्यक्रम संपन्न. दिनांक नऊ एक दोन हजार पंचवीस राष्ट्रीय पोलीस मिशन, पोलीस शोध आणि विकास ब्युरो, नवी दिल्लीच्या अंतर्गत दिनांक आठवी आणि नववीच्या विद्यार्थ्यांना पोलीस यंत्रणेची जोडून ओळख करून देण्यासाठी तसेच शासन आणि सुरक्षा यात सक्रिय भागीदार होण्याची स्टुडंट पोलीस कॅडेट प्रोग्राम हा राज्यातील विविध शाळेत घेण्यात येत आहे. या निमित्ताने पीएमश्री जिल्हा परिषद हायस्कूल पिंपळगाव काळे येथे विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेचे प्रभारी मुख्याध्यापक जे टी चव्हाण, मुख्य मार्गदर्शक म्हणून पोलीस निरीक्षक बी डी पावरा साहेब, पोलीस उपनिरीक्षक विजय हुडेकर व police head constable Jyoti Rathod madam Buldhana, तसेच ज्येष्ठ शिक्षक बी टी भोपळे सर हे उपस्थित होते. शिक्षण घेत असताना विद्यार्थ्यांचा व्यापक विकासात आणि त्यांच्या देशभक्तीचे मूल्य, सेवेचे मूल्य रुजविण्यासाठी तसे भविष्यात आदर्श नागरिक बनण्याच्या दृष्टीने विद्यार्थ्यांत शिस्त, स्वावलंबन, वेळेचे महत्त्व, कायद्याचे ज्ञान तसेच महत्त्व, आपत्तीचे व्यवस्थापन करणे, त्याचबरोबर पोलीस आणि शालेय मुलांमध्ये सहयोग साधणे किती महत्त्वाचे आहे हे पोलीस निरीक्षक बी डी पावरा साहेब यांनी आपल्या मार्गदर्शनातून सांगितले. पोलीस उपनिरीक्षक विजय हुडेकर साहेब यांनी शालेय सुरक्षा, समाजात वावरत असताना घ्यावयाची काळजी, वाहतूक नियम व सुरक्षा याबाबत सविस्तर माहिती दिली. त्याचबरोबर police head constable Jyoti Rathod madam यांनी सायबर क्राईम, मोबाईलचे दुष्परिणाम याविषयी सविस्तर मार्गदर्शन केले. सर्वांनी शाळेच्या कामकाजाबद्दल तसेच शिस्तीबद्दल विद्यार्थी तथा शिक्षक वृंदाची स्तुती केली. कार्यक्रमानंतर शाळेत सुरू असलेल्या क्रीडा महोत्सव कबड्डीच्या अंतिम सामन्याला व स्काउट अंतर्गत सुरू असलेल्या खरी कमाई स्टॉलला उपस्थित राहून विद्यार्थ्यांचा उत्साह द्विगुणित केला. कार्यक्रमाचे संचालन पी बी बागाडे सर, आभार प्रदर्शन के आर गवई सर यांनी केले आणि कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेचे सर्व शिक्षक तसेच शिक्षकेतर कर्मचारी यांनी विशेष सहकार्य लाभले. बघत रहा Lekhani Shashtra news. Pimpalgaon काळे प्रतिनिधी रफिक शेख यांची रिपोर्ट. जय हिंद, जय संविधान.